हॅलो, नमस्कार. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Mom's food kattaमध्ये स्वागत आहे आणि आज पुन्हा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पूर्ण टिफिन आयडिया. तर आजच्या टिफिनसाठी मी केलेल्या आहेत मस्त अशा पालक वड्या आणि दहीवाली भेंडी. ही भेंडीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आपण एका खलबत्त्यामध्ये पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची आणि एक इंच आलं व्यवस्थित ठेचून घेणार आहोत. ह्याची आपल्याला जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ते इथे आपलं मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण करणार आहोत पालक, सॉरी पालक आपण चिरून घेणार आहोत. त्याआधी मी पालक स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता बारीक कट करून घ्यायचं. जितकं बारीक तुम्ही कट करून घेऊ शकता तितकं बारीक कट करून घ्यायचं आहे. तर मी सुरीच्या साहाय्याने केलेलं आहे. तुम्हाला चॉपरने करायचं असेल तर चॉपरने देखील तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी जवळपास एक जुडी पालक घेतलेला आहे. तर व्यवस्थित पालक कट झाल्यानंतर यामध्ये जे ठेचलेलं आलं लसूण पेस्ट होती, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट ती घातलेली आहे. यामध्ये थोडंसं ओवा बोटाच्या साहाय्याने चुरून घातलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा जिरं, एक चमचा किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर जवळपास एक ते दीड वाटी मला इथे बेसन लागलेलं आहे. तर बेसन ना दोन दोन चमचे करून घाला. जितकं जाईल पालकला ना तितकंच बेसन घाला. कारण काय असतं माहिती आहे, पाल पालक स्वतः असं पाणी सोडतं आणि मग ते जास्त बेसन घातलात तर फक्त बेसनची टेस्ट येईल, पालकची टेस्ट येणार नाही फ्रेंड्स. म्हणून पालक थो बेसन थोडं थोडं करून घाला. त्यानंतर एका डिशला थोडंसं तेल लावून त्यामध्ये जे पालकचं मिश्रण केलं होतं ना ते लावून घ्यायचं आहे. तुम्ही रोल बनवून देखील स्टीम करू शकता. तर माझं मी थोडं छोट्या प्रमाणात केलं होतं त्यामुळे मग मी डिशमध्ये ठेवलेलं आहे. आणि एका भा पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं ऑलरेडी. त्यामध्ये एक डिश ठेवलेली आहे, वर एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये मी ही जी आपण प्लेट तयार केली होती वडीची ती ठेवून स्टीम करून घेणार आहे. जोवर आपल्या पालक वड्या स्टीम होत आहेत तोवर इथे मी पीठ मळून घेणार आहे. तर मी मिस्टरांच्या टिफिनसाठी करते आहे आणि घरात दोन चार चपात्या खायला होतील अशा, म्हणजे एक सात आठ चपात्यांचं पीठ मी मळून घेते. तर पीठ मळताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालते, म्हणजे चपाती चवीला लागते. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ मळून घेऊया. आता पीठ मळताना ना एकदम नरम नाही मराय मळायचं आणि एकदम कडकही नाही, मीडियम मध्ये मळायचं आणि दोन एक दहा ते पंधरा मिनटं रेस्टला ठेवायचं. तोवर इथे बघू शकता आपल्या वड्या देखील झालेल्या आहेत. सुरीच्या साहाय्याने चेक करायचं. सुरी रोवून जेव्हा बाहेर निघते ना तेव्हा एकदम क्लीन निघाली पाहिजे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित झालेली आहे. त्यानंतर थंड करून घेतलेला आहे. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊया. आता वड्या तुम्ही कोणत्याही शेपमध्ये पाडून घेऊ शकता. तर मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत.
आणि मी ह्या शेलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट डीप फ्राय देखील करू शकता. तर ह्या वड्या इतक्या टेस्टी होतात ना, तुम्ही एकदा करून बघा आणि हेल्दीसुद्धा असतात, त्यामुळे मुलांना देखील तुम्ही देऊ शकता. आणि मस्त अशा कुरकुरीत होतात तांदळाचं पीठ घातल्यामुळे. तांदळाचं पीठ स्किप नका करू, नक्की घाला. त्यानंतर वड्या फ्राय करण्याच्या आधी मी आता करणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी मी ते भेंडी घेतलेली आहेत आणि उभट आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर जवळपास पाव किलो अशी भेंडी घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून मग पुसून घ्यायची आणि मग कट करून घ्यायची. एक कांदा घेणार आहे मोठ्या आकाराचा, बारीक चिरून घेतलेला आहे तो पण. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून तेलावरती ही जी आपण भेंडी कट करून घेतली होती ती घालून फ्राय करून घ्यायची आहेत. पाच ते सात मिनटं लागतात फ्राय करायला. लो टू मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे. मस्त अशी कुरकुरीत होऊ द्यायची भेंडी. थोडासा कलर चेंज होईपर्यंत बघू शकता, असं मस्त कलर चेंज झालेला आहे. आता आपण ही भेंडी काढून घेऊया आणि ज्या तेलामध्ये आपण भेंडी फ्राय केलं होतं ना त्याच तेलामध्ये थोडंसं जिरं, एक लाल मिरची, एक कांदा जो आपण कट करून घेतला होता तो घालायचा. व्यवस्थित परत परतून घ्यायचं आहे. त्याआधी मी यामध्ये थोडंसं हिंग देखील घालणार आहे. हिंग तेलावर न घालता अशा प्रकारे कांद्यावर घातलात तर हिंग करपत नाही फ्रेंड्स. त्यानंतर जे थोडंसं आपण ना लसूण ठेचून घेतलेलं आहे, एक एक सात ते आठ पाकळ्या लसूण ठेचून घेतलं होतं ते घातलेलं आहे. इथे मी तीन ते चार चमचे दही, एक चमचाभर त्यामध्ये बेसन, अर्धा चमचा सॉरी पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर घालून चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आपला कांदा बघू शकता मस्त असा गोल्डन झालेला आहे. आता या कांद्यावरती हे जे दहीचं आणि बेसनचं मिश्रण तयार केलं होतं ना ते घालायचं. गॅसची फ्लेम यावेळेस अगदी लो ठेवायची, नाहीतर आपलं दही फाटू शकतं फ्रेंड्स. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. म्हणजे दह्याला थोडीशी उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजवून घ्या. त्यानंतर ह्यामध्ये आपण जी भेंडी फ्राय करून घेतली होती ती घाला. झाकण ठेवून एक पाच मिनटाची वाफ काढा आणि आपली मस्त दही भेंडीची भाजी तयार आहे. अशा प्रकारे एकदा भेंडीची भाजी नक्की ट्राय करा. एक नंबर भेंडीची भाजी लागते. चपातीसोबत किंवा भातासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. ते आपली भेंडीची भाजी झालेली आहे. आपल्या वड्या देखील कट करून झालेल्या आहेत. आता मी तवा गरम करून तव्यावरती मस्त चपात्या भाजून घेणार आहे आणि मग याच तव्यावरती आपण आपल्या ज्या मी पालकच्या वड्या केल्या आहेत ना त्या फ्राय करून घेणार आहोत. तर असं साईड बाय साईड काम करत राहिलं ना तर सर्व कामं व्यवस्थित होतात आणि अगदी तुम्हाला सांगते हाफ अन आवर किंवा एक तासाच्या आत आपला मस्त टिफिन तयार होतो. तर एका बाजूबा एका मागोमाग एक कामं करत राहिलं ना तर वेळही कमी लागतो आणि भांडी देखील कमी होतात किचनमध्ये. तर इथे बघू शकता आपल्या वड्या फ्राय झालेल्या आहेत. वड्या फ्राय करताना गॅसची फ्लेम ठेवायची लो टू मीडियम आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्या वड्या फ्राय करून घेऊया. तर चला आता टिफिन पॅक करूया. तर सर्वप्रथम मी पॅक केलेल्या आहेत चपात्या, मस्त दही भेंडीची भाजी. ही भेंडीची भाजी एक नंबर लागते. तुम्ही कधी ट्राय नसाल ना केला तर एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. फक्त एकच गोष्ट करायची, दही जो घेणार आहात ना तो दही अगदी आंबट नाही घ्यायचा, एकदम फ्रेश दही घ्यायचा, म्हणजे भेंडीची भाजी एकदम आंबट होणार नाही. त्यानंतर यामध्ये टिफिनमध्ये पॅक केलेल्या आहेत मस्त पालक वड्या, सोबत दिलेली आहे मस्त चिंच गुळाची चटणी. असा हा आपला टिफिन तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक नक्की करा. बाय.